Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. गिरनार येथील गुरु गोरक्षनाथांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्यांवर सरकारने कठोर कारवाई करावी. साक्री येथे तहसीलदार यांना निवेदन दिले. उपरोक्त विषयानुसार मी मठाधिपती महंत योगाचार्य दीनानाथजी महाराज, श्री क्षेत्र गुरु गोरक्षनाथ मंदिर, मस्तनाथ आश्रम, कळंबीर, आपणा जाहीर निवेदन देतो की गुजरात राज्यातील जुनागड जिल्ह्यातील गिरनार पर्वतावर असणाऱ्या गुरु गोरक्षनाथ मंदिरातील श्री गोरक्षनाथ मूर्तीची तोडफोड काही अज्ञात समाजकंटकांनी केली. त्यामुळे संपूर्ण नाथ संप्रदायाच्या भावनांना ठेच पोहोचली आहे व समस्त सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात. तरी शासनाने समाजकंटकांना लवकरात लवकर पकडून योग्य शासन करावे, अशी मागणी मठाधिपती महंत योगाचार्य दीनानाथजी महाराज, श्री क्षेत्र गुरु गोरक्षनाथ मंदिर, मस्तनाथ आश्रम, कळंबीर यांच्यामार्फत करण्यात येत आहे. संपूर्ण भक्तगण गुरु गोरक्षनाथ मंदिर, मस्तनाथ आश्रम तसेच मठाधिपती महंत योगाचार्य श्री दीनानाथजी महाराज व सकल हिंदू समाज साक्री शहर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
माताजी यांच्या मूर्तीची जी विटंबना झाली, त्या विटंबनाबाबत आम्ही निषेध करण्यासाठी त्या तहसीलमध्ये आलेलो होतो की असं कार्य घडू नये आणि सकल हिंदू समाजाची भावना दुखवली गेली, नाथ संप्रदायाची भावना दुखवली गेली. यापुढे अशी विटंबना झाली नाही पाहिजे, कारण की मूर्ती फक्त विटंबना नाही केली होती, तर मूर्तीचा शिरच्छेद करण्यात आला होता. तर सगळे महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळे नाथ संप्रदायाच्या भक्तांनी, नाथ संप्रदायाच्या साधूंनी निवेदन दिलं होतं की अशी घटना घडायला नको. आदेश.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.